नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या चर्चा चालू आहेत की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उबाठा गटाचे उद्धव ठाकरे हे एकत्र येणार. मित्रांनो, जर हे दोन बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये याचे खूप सारे पडसाद पडणार आहेत आणि या पडसादामुळे सगळ्यात जास्त नुकसान जे होणार आहे ते आहे भाजपचं. मित्रांनो, हे दोन बंधू जर एकत्र आले तर खूप सारे राजकारणावरती याचा परिणाम होणार आहे आणि महाराष्ट्रातील जी सामान्य जनता आहे जी सामान्य जनता आहे त्यांचं म्हणणं असंच आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आपले जे राजकीय वैमनस्य आहे ते विसरून एकत्र यायला पाहिजे. परंतु हीच गोष्ट भाजपला नको आहे, कारण जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र आले तर याचा सगळ्यात मोठा परिणाम जो होणार आहे तो भाजपच्या राजकारणावर होणार आहे. भाजपचे मूळचे राजकारण जे आहे ते हिंदुत्ववादाचे आहे आणि या हिंदुत्ववादाच्या प्रतिमेला तडे हे नक्कीच बसणार. यामुळेच भाजपला वाटतं की जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र नको यायला आणि जर दोघं एकत्र आले तर याचा परिणाम त्यांना बी एम सी निवडणुकीत नक्कीच पाहायला मिळेल. त्यामुळे भाजपने याची खूप सारी रणनीती बनवून ठेवली आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र यायला नकोत. परंतु कालच्या वर्धापन दिनाच्या भाषणानिमित्त उद्धव ठाकरे यांनी एक कमेंट केली आणि या कमेंटमध्ये ते म्हटले की आम्ही युतीसाठी तयार आहोत, तुम्ही तयार आहात का? यामुळे युतीच्या चर्चा यांना जोर आलेला आहे. मित्रांनो, सामान्य नागरिक असो किंवा महाराष्ट्रामधील कोणताही मराठी माणूस असो, यांना एकच गोष्ट आता सध्या वाटते की मराठी ब्रँड जर टिकवायचं असेल आणि मराठी अस्मिता जर जागवायची असेल तर यासाठी महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे आणि एकत्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि हे जर दोन्ही बंधू एकत्र आले तर मराठी अस्मितेलाच नव्हे तर मराठी राजकारणाला एक वेगळे वळण मिळेल हे मात्र नक्की. परंतु भाजपला हे नकोच आहे, कारण जर हे दोघं एक एकत्र आले तर भाजपचे जे म महाराष्ट्रातील राजकारण आहे यामध्ये यांना खूप सोडा तोटा पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, जर हे दोघं एकत्र आले तर याची झळ ही शिंदेला पण पोहोचणार आणि एकनाथ शिंदे यांना पण माहिती आहे की हे दो दोन बंधू एकत्र आले तर आपल्या शिवसेनेला मोठा धक्का बसणार हे मात्र नक्की. त्यामुळेच भाजपसोबत शिंदे यांना पण वाटतं की जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं वैमनस्य वाढतच राहावं आणि त्यांनी एकत्र येऊ नये, यासाठीच त्यांनी या भाजपने त्या राज ठाकरे यांच्यासोबत आत्ताच मध्ये हॉटेलमध्ये बैठक केलेली आहे. परंतु मित्रांनो, माझ्यासह जे सामान्य नागरिक आहेत त्यांना एकच गोष्ट अशी वाटते की या दोघं दोघा बंधूंनी महाराष्ट्राच्या अस्मितासाठी नव्हेच तर मराठी अस्मितेसाठी आणि महाराष्ट्रातील नागरिकांसाठी एकत्र यावे, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा.